हिंजवडीत धक्कादायक घटना, लहानग्यांना अंगणवाडीत कोंडून ठेवल्याचा प्रताप समोर आलाय. व्हिडिओत लहान मुलं रडत असल्याचं दिसून येतंय. हे पाहून पालकांनी चांगलाच संताप व्यक्त केला. हिंजवडीतील अंगणवाडी क्रमांक तीनच्या सेविका सविता शिंदे आणि मदतनीस शिल्पा साखरे यांनी हा प्रताप केलाय. ग्रामपंचायतीत एका माजी सरपंचाने बैठकीला बोलावलं म्हणून आम्ही मुलांना आत ठेवून अंगणवाडीला कुलूप लावला असा खुलासा या दोघींनी केलाय. दुपारी अकरा ते बाराच्या दरम्यान हा धक्कादायक प्रकार घडला. उपस्थितांनी ही बाब मुळशी पंचायत समितीचे बाल विकास प्रकल्प अधिकारी धनराज गिराम यांना कल्पना दिली. तेव्हा गिराम यांनी शिंदे आणि साखरे या दोघींना बैठक सोडून तातडीनं अंगणवाडीचे कुलूप खोलण्याचे आदेश दिले. काही वेळासाठी का असेना असं लहानग्यांना अंगणवाडीत कोंडून जाणं हे किती धक्कादायक आणि संतापजनक आहे हे व्हिडिओतील मुलांच्या आक्रोशावरून स्पष्ट होतंय. आता बाल विकास प्रकल्प अधिकारी काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचे असणार आहे.